Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा Sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
सकाळी फिरण्यासाठी गेलेल्या महिलांच्या गळ्यातील सोने चोरणाऱ्या दोघांना अटक. kavathemahankal तालुक्यातील मळणगाव येथील एकाला तर तासगाव तालुक्यातील एकाला अटक. Sangli च्या एल सी बी पथकाची कारवाई. तासगाव तालुक्यातील वज्रचौंडे गावात सकाळी फिरण्यास आलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून चोरी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केलेली असून या प्रकरणी प्रवीण भगवान गायकवाड वय अठ्ठावीस राहणार मळणगाव तालुका kavathemahankal जिल्हा Sangli व रोहित अधिकराव सपकाळ वय तेवीस राहणार गौरगाव तालुका तासगाव जिल्हा Sangli अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी एक लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तासगाव तालुक्यातील प्रियांका अर्जुन यादव या एकवीस जुलै रोजी पहाटेच्या सुमारास फिरण्यासाठी गेलेल्या असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील सोने हिसडा मारून चोरून घेऊन गेले होते. या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. या पथकातील police head constable Prakash Patil व सागर टिंगरे यांना बातमी मिळाली की जुना जकात नाका माधवनगर परिसरात एच एफ डिलक्स मोटरसायकलवरून दोघेजण सोने विक्री करण्यासाठी येणार आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी परिसरात जाऊन निगराणी करीत असताना त्या ठिकाणी थांबलेल्या दोघांना पोलिसांनी पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता प्रवीण गायकवाड याच्या डाव्या खिशात सोन्याचा दागिना मिळून आला. याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने सांगितले की रोहित सपकाळ यांनी त्याच्या ताब्यातील मोटरसायकलवरून पंधरा दिवसापूर्वी वज्रचौंडे गावाजवळील रस्त्यावर सकाळी फिरण्यासाठी आलेल्या महिलेच्या गळ्यातील सोने हिसडा मारून चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. सदर चोरीतील मुद्देमाल व मोटरसायकल जप्त करून संशयित आरोपींना पुढील तपासकामी तासगाव पोलिसांच्याकडे वर्ग करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे.
या कारवाईमध्ये Sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Prakash Patil, Sagar Tingre, Dariba Bandgar, Satish Mane, Sandeep Nalawade, Sagar Tingre, Anil Kolekar, Sandeep Gurav, Amar Narale, Udaysinh Mali, Amir Shah Fakir, Machhindra Barde, Sandeep Patil, Nagesh Kharat, Shivaji Shid, Vikram Khot, Kiroba Chavan, Abhijit Patil यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे News चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.